आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिक्षक दिन देश साजरा करत असताना स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती यांच्या लोकतीर्थ या स्मारकाचं लोकार्पण सोहळा व पुतळ्याचं उद्घाटन देशाचे नेते, देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या शुभ हस्ते व मल्लिकार्जुन खरगे साहेब ज्येष्ठ नेते यांच्या अध्यक्षतेखाली देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, आदरणीय रेवंत रेड्डी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आज संपन्न होणार आहे. आणि आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी गेले पन्नास वर्षाच्या त्यांच्या जीवनामध्ये शैक्षणिक क्षेत्रापासून काम केलं. शिक्षक म्हणून त्यांनी पुण्याच्या साधना विद्यालयामध्ये काम केलं. अत्यंत खडतर परिस्थितीत, दुष्काळी परिस्थितीत त्यांनी त्यांचं शिक्षण घेतलं आणि शिक्षण व सहकार आणि राजकारण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राज्यात जी काय मंत्रिपदं त्यांना मिळाली त्या मंत्रिपदाचा वापर सांगली जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्य लोकांच्या विकासासाठी केला. अशा पतंगरावजी कदम साहेबांच्या स्मारकाचं आज लाखोच्या साक्षीने इथे लोकार्पण सोहळा संपन्न होतोय.